सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी. कापूस बाजार भाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजार भाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. तर बाजार समिती आहे देऊळगाव राजा, आवक झालेली 4650 क्विंटल. या ठिकाणी किमान दरे 6000, कमाल दरे 6860 आणि सर्वसाधारण दरे 6700 रुपये. बाजार समिती आहे वरोरा, आवक झालेली 2402 क्विंटल. या ठिकाणी किमान दरे 6200, कमाल दरे 6800 आणि सर्वसाधारण दरे 6500 रुपये. बाजार समिती वडवणी, आवक झालेली 213 क्विंटल. या ठिकाणी किमान दरे 6700, कमाल दरे 6800 आणि सर्वसाधारण दरे 6750 रुपये. बाजार समिती पारशिवनी, आवक झालेली 912 क्विंटल. या ठिकाणी किमान दरे 6650, कमाल दरे 6700 आणि सर्वसाधारण दरे 6675. बाजार समिती अमरावती, आवक झालेली 75 क्विंटल. या ठिकाणी किमान दरे 6600, कमाल दरे 6650 आणि सर्वसाधारण दरे 6625 रुपये. बाजार समिती भद्रावती, आवक झालेली 710 क्विंटल. या ठिकाणी किमान दरे 6240, कमाल दरे 6700 आणि सर्वसाधारण दरे 6470 रुपये. बाजार समिती वरोरा खांबाडा, आवक झालेली 1793 क्विंटल. या ठिकाणी किमान दरे 6200, कमाल दरे 6760 आणि सर्वसाधारण दरे 6500 रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले आजचे काही बाजार समितीचे बाजारभाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.